करजगी उमदी येथे खाऊचा आमिष दाखवून चार वर्षाच्या बालिकेचा खून. जत तालुक्यातील खळबळजनक घटना. लहान बालिकेचा खून झाल्याने जिल्हा हादरला. संशयित आरोपीला ताब्यात घेतले असल्याची चर्चा. जत तालुक्यातील उमदी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील करजगी या गावामध्ये चार वर्षाच्या लहान बालिकेला खाऊचा आमिष दाखवून तिचा खून केल्याची घटना आज उघडकीस आली आहे. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी दाखल झालेले असून अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे, अशी माहिती समजून येते. जत तालुक्यातील करजगी येथील मुलगी बुधवारी रात्री नऊ वाजल्यापासून बेपत्ता होती. तिचा शोध आजूबाजूच्या परिसरात आई वडील नातेवाईक घेत होते, परंतु तिचा कुठेही पत्ता लागत नव्हता. गुरुवारी सकाळी उमदी पोलीस स्टेशन येथे मुलगी हरवल्याची फिर्याद नातेवाईकांकडून देण्यात आली. पोलीस करजगी येथे पोहोचून मुलीचा शोधाशोध करीत असताना आरोपीच्या घरामध्ये एका लोखंडी पेटीत पोत्यामध्ये लहान मुलीचे तुकडे घालून ठेवल्याचे निदर्शनास आले आणि.